आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 25,112 पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर निवडक वकले म्हणजे 205 पिशवी ही क्वालिटी बाज 180 ते 201 रुपयापर्यंत, 205 पिशवी 18 ते 20 रुपयापर्यंत विकली गेली. सुपर गोळे कांदे हे 160 ते 180 रुपये, सुपर मीडियम कांदे 140 ते 161 रुपये, गोलटा गोलटी कांदे 100 ते 130 रुपये, बदले कांदे 30 ते 100 रुपये, तर हलके कांदे 110 ते 130 रुपयापर्यंत आळेफाट्यात आज विकले गेले. आळेफाट्यात आठवड्यातून 3 दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार, शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.